करूया, योजनांचा लाभ घेऊया. गावचा विकास करूया, योजनांचा लाभ घेऊया. धन्यवाद. नमस्कार, मी vaidehi sawant. आम्ही देवरुखमधून आलेलो आहोत. इथे हातीवचे विद्यार्थी आहेत, मुरादपूरची मुलं आहेत आणि आम्ही शासनाच्या लोककल्याणकारी योजना सगळीकडे सांगत आहोत. यामध्ये आपलं स्थलांतर होतं, मुलं स्थलांतर करून जातात. मी vaidehi sawant, मी यशदा नावाची एक संस्था आहे, त्याची स्टेट मास्टर ट्रेनर आहे आणि मी याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, BDO, sarpanch, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी यांना प्रशिक्षण देते. 2017पासून मी या क्षेत्रामध्ये आहे. 14 वित्त आयोग आणि 15 वित्त आयोगची मी ट्रेनर आहे. मी आपल्या देवरुखमध्ये विधवा महिलांचं हळदी कुंकू घेतलं होतं 6 फेब्रुवारी 2022ला आणि त्याच्यानंतर 17 मेला GR आला शासनाचा की सगळ्याच ग्रामपंचायतीने तो ठराव करायचा आहे आणि विधवा अनिष्ट प्रथा बंद करायची आहे. मला वाटतं आपल्याकडे झाला असेल तो ठराव. जर झाला नसेल तर आपण तो करायला पाहिजे, कारण 17 मे 2022ला शासनाने सांगितलेलं आहे की आपल्याला हा सगळ्यांनी मिळून ठराव करायचा आहे आणि ज्या विधवा महिला आहेत त्यांना हळदी कुंकू देऊन त्यांचा मान सन्मान सगळ्यांच्या समोर करायचा आहे आणि आपली स्वतःची मानसिकता बदलायची आहे आणि मानसिकता बदलण्यासाठीचे सुद्धा तुम्ही कार्यक्रम घ्यायचे आहेत. तर मी आत्ता 50 गावांमध्ये जाऊन लोकांची मानसिकता या संदर्भामधली बदलण्यासाठी काम केलेलं आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे vaidehi sawant Yashada म्हणून, त्यामध्ये तुम्ही वेगळे वेगळे माझे व्हिडिओ त्या संदर्भातले बघू शकता. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, सरपंच महाशयांनी, मॅडमनी आम्हाला इथे सहकार्य केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. बंद करणे, बंद नाही झालेलं का? एकच बटन असं आहे ना काहीतरी,
हे ते लाईटचं
असं केल्यावर बंद आहे ना? हां, चल, thank you, भेटूया परत.
vaidehi sawant, आपण आपल्या युनिटसह या ठिकाणी उपस्थित झालात. शासकीय योजना वगैरे यांची माहिती आपणा सर्वांना नसते, परंतु या ठिकाणी आपण तुमच्या या ग्रामस्थ बंधू भगिनींना माहिती दिली त्याबद्दल
काय झालं?
हे प्रमाणपत्र द्यायचं ना?
तुमच्या लेटर हेडवर नाही आहे?
लेटर पॅड देतो आणि शिक्का
हो,
आता यानंतर
मी सही देणार.
सही शिक्का, वरती शिक्का, सही, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी कोणाचाही चालेल.
पंचायत सगळं ना शिक्का? सरपंच मॅडमचा ना?
हां, हो, नको नको.
आजच्या तारखेने देऊ? आजच्या तारखेने देऊ का इथे?